खोटे बक्षीसपत्र तयार करून इसमाची व तिच्या मुलीची खोटी सही करून बनावट कागदपत्रे खरे म्हणून ग्रामपंचायतीकडे सादर करून दुसऱ्याच्या नावे असलेले घर स्वतःचे नावे करून फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. ही घटना 19 जुलै रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास पवनी तालुक्यातील बामणी येथे उघडकीस आली. या घटनेत कल्पना शामराव मेंगरे वय 62 वर्षे यांच्या तक्रारीवरून युवराज शामराव मेंगरे वय 42 वर्ष यांच्या विरोधात पवनी पोलिसांत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक तिजारे करीत आहेत. या घटनेत फिर्यादी कल्पना यांनी युवराजने विश्वासघात करून माझ्या गैरहजेरीत मला कोणतीही माहिती न देता माझ्या नावाची खोटे बक्षीसपत्र तयार करून त्यावर माझी व माझ्या मुलीची खोटी स्वाक्षरी करून बनावट कागदपत्र खरे म्हणून ग्रामपंचायतीकडे सादर करून माझ्या नावे असलेले घर स्वतःच्या नावे करून फसवणूक केली असल्याची तक्रार पवनी पोलिसांत केली आहे.